C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Buldana जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री buldana जिल्ह्याच्या दौऱ्यावर नागरी सत्कार स्वीकारण्यासाठी आले होते. त्यांनी नागरी सत्कार स्वीकारण्याऐवजी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला हवी, अशी मागणी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी केली आहे.
अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी, शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी, कर्जमाफी जाहीर करण्याच्या ऐवजी मंत्री सत्कार सोहळे स्वीकारतायत. या राज्याचे सामाजिक न्याय मंत्री बुलढाण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी नागरी सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. मोताळा तालुक्यातली केवळ बारा गावं ही अतिवृष्टीमध्ये समाविष्ट आहेत. आधी शेतकरी बांधवांना कर्जमाफी देतो म्हटले, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांची कर्जमाफी या सरकारनं जाहीर केली नाही, फक्त तारखा जाहीर केलेल्या आहेत. आज शेतकरी मरणासन्न अवस्थेत आहे. अशा वेळी सामाजिक न्याय मंत्री सत्कार सोहळे कसले स्वीकारताय? आधी शेतकऱ्यांना न्याय द्या आणि मग सत्कार करून घ्या.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.